आपण पाहतोय हा तलवाडा जो घाट आहे, नांदगाववरून आपल्याला औरंगाबाद जाण्यासाठी हा मेन घाट आहे आणि ह्या घाटातनं ही बरीच वाहतूक जी आहे ती धुळे, चाळीसगाव या भागातून असते. बघा, या घाटाची अशी दुरवस्था झालेली आहे आणि इतक्या ट्रॅफिक जाम व्हायची. हा 2-3 दिवसापूर्वी आपण वैजापूर खंडाळाकडे गेलतो तेव्हाच हा व्हिडिओ आहे. तर इतकी ट्रॅफिक जाम व्हायची तर अक्षरशः तिथं जी बारी आहे, म्हसोबा मंदिर आहे, तिथं तर गाड्या वगैरे बंद पडल्यानंतर पूर्ण रांगाच्या रांगा लागायच्या लांबपर्यंत. आणि ह्या रांगा इतक्या दाट असायच्या की एकही गाडी पुढे सरकायला जागा नव्हती. आणि खड्डे इतके मोठाले की त्याच्यात छोटी फोर व्हीलर तर मध्ये जाऊन बसला असे खड्डे होते. तर हा घाट हे बघा, त्या दिवशी आम्ही आता अशीच गडबड झाली, अक्षरशः पुऱ्या गाड्या चोकअप होत्या. ही जी बारी आहे, जे महादेवाचं मंदिर आपले एक मंदिर आहे तिथं छोटंसं म्हसोबाचं, तिथं इतकं जाम आहे ना, एकही गाडी पुन्हा पुढं जायला जागा आहे ना मागं जायला जागा. आपण आपली टू व्हीलर कशी बशी काढून घेतली इकडनं, तर ही टू व्हीलर काढता आली आपल्याला, पण मोठ्या गाड्या तासन तास जाग्यावर उभ्या होत्या. तर हे आज शासनाने परिपत्रक जारी केले, तर आजपासून तो घाट बंद करण्यात आला आहे अवजड वाहनांसाठी आणि हा एप्रिल 2026पर्यंत बंद राहील असं परिपत्रक आहे. तर वाहनधारकांनी नोंद घ्यायची आहे, याची पूर्ण माहिती घेऊनच या घाटातनं जायचं, हा घाट बंद.